मित्रांनो नमस्कार. आज आपण स्वर्गीय पंढरीशेठ फडके की महाराष्ट्रातले एक संपूर्ण सर्वात मोठी दावण म्हणून आपण बघतो. दादा सरकार जे आज कित्येक बैल आहेत, ज्या बैलांचं संपूर्ण महाराष्ट्रात एक चांगलं नाव होतं. आपल्यासोबत तुषार भाऊ आहेत. तर तुषार भाऊ, काय सांगशील आज सर्जा ज्या वेळेपासून आणला त्यावेळेपासून एकदम जबरदस्त आहे आणि कधीच असं कोणतं मैदान झालेलं नाही त्या मैदानात तुम्हाला नाराज केलेलं नाही. काय सांगशील सर्जाबद्दल?
नाही, सर्जा काय, सर्जा आपण घेतल्यापासून आपल्याला नाराज केलेला नाही. आणि विषय काय आहे, त्यानं म्हणजे एका दहा दहा सरकारचं नाव आमचं थोडस कुठं तर बॅकफुटला होतं, ते त्यानं वर आणायचं काम केलेलं आहे. त्यामुळं सर्जा म्हणजे एक त्याच्या पायात लक्ष्मी आहे.
सर्जाचं दुसरं तुम्ही काय सांगशील, म्हणजे एक महत्वाचा मुद्दा म्हणजे बॅकफूट जे आपला होता पहिला, ज्यावेळी बादल पळत होता त्यावेळी एक संपूर्ण महाराष्ट्रात चांगलं नाव पण होतं, बिनजोडला पण नाव होतं.
हा.
पण आता सर्जा आलाय तर परत जे पहिलं नाव होतं त्याचप्रमाणे परत नाव आले. सर्जाबद्दल असं जर बघितलं त्याकडे तर कुणाची आठवण होतं तुम्हाला काय?
सर्जा म्हणजे आता आपण कोणावर कंपॅरिझन करायचं नाही की शेवटी प्रत्येकानं प्रत्येकाला एक वेगवेगळं बनवलेला असतो. म्हणून एक सर्जा आपल्यासाठी वेगळा आहे, आपल्यासाठी वेगळा आहे. आपण असं म्हणू शकत नाही की ह्या बैला गत आहे किंवा कुठल्या बैलाला आपण कमी बी समजू शकत नाही. आणि कुठल्या बैलाचं आपण नाव घेण्यापेक्षा एक आपल्या दावणीत आलाय ते एक वेगळे पण आहे त्याचं, आणि तो आपलं नाव करतोय, त्यात आपल्याला सार्थ अभिमान आहे.
खरेदी वगैरे कुठून केली होती आपण काय सर्जाची?
हे उंबरमाचे आमचे मित्र आहे ती तानाजी वलेकर, पुसेगाव जवळ उंबरमा गाव आहे, तिथले तानाजी वलेकर आहेत, त्यांच्याकडून घेतला
आणि किती रुपयाला खरेदी केला होता तरी काय साधारण?
होता. साधारण आपण म्हणजे आपली काय कधीच कुठली रक्कम खोटी नसती, 18,51,000 रुपयाला घेतला होता.
मग त्यावेळी काय वाटलं होतं की म्हणजे ज्यावेळी सर्जा गेला त्यावेळी नाव वगैरे करेल या पद्धतीचं असं वाटलं होतं?
आता एवढी बैल आमच्या दावणीला आहेत, आम्ही कुठला बैल घेताना किंवा काय करताना आम्ही कुठली अपेक्षा ठेवून घेत नाही. मग आता आपल्याला पटला म्हणून आपण घेतो आणि आपल्याला आवडला म्हणून घ्यायचा आणि करायचं. मग ते काय परमेश्वराच्या कृपेनं पुढं काय असं यश भेटेल तसं भेटेल.
दुसरं काय सांगशील, म्हणजे ज्यावेळी एक नाव जर आपण बघायला गेलं तर आता महाराष्ट्रात एक चांगलं नाव झालंय आणि आतापर्यंत एक त्याचे 7 मैदान झालेत, प्रत्येक मैदानात ते फायनलला राहिलाय, फायनलचे मानकर आहेत, चांगले मोठे मोठे मैदान पण त्यांनी घेतल्यात. बॅकफुटला ज्यावेळी नाव असते त्यावेळी एक अनुभव काय सांगशील महाराष्ट्राला एक सांगा, त्याच्यामुळे बैलगाडी क्षेत्रातील लोकांना कळणार नाही की एक क्षेत्र नक्की काय आहे ते.
नाही, अनुभव म्हणण्यापेक्षा काय आहे, बॅकफुटला असल्यानंतर थोडासा त्रास होतो, तो त्रास सहन केल्याशिवाय तरी आपण कसं काय म्हणजे आपला संघर्ष आलाय आपल्या नशिबात म्हणल्यानंतर तो आपल्याला करावाच लागणार आहे ना.
कारण काय आहे की आनंदात सगळी सामोल असते, ते दुःखाच्या क्षणी कोण नसते. हे बैलगाडी क्षेत्रातला एक लय मोठा अनुभव आहे सगळ्यांचा. काय सांगशील त्याच्याबद्दल?
अहो 100% या दुःखाच्या ह्या वेळेस कोण नसतं आणि त्या दुःखातनं आपल्यालाच बाहेर पडायचं असतं.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil शर्यतप्रेमी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
जर सांगायचं झालं तर काय महाराष्ट्राला एक संघर्ष काय सांगशील? पहिला संघर्ष ना आत्ताचा काळ काय वाटतंय त्याच्यात बदल?
नाही, संघर्ष हा विषय कोणत्याही क्षेत्रात जावा, प्रत्येक क्षेत्रात पहिली पायरी म्हणाल तर संघर्ष आहे. तो माणसाने करावाच लागतो, त्याच्याशिवाय यश भेटत नाही. आणि तो मला काय सर प्रत्येकाच्या वाट्याला आहे.
पण असा लोकांनी संघर्ष आलाय काय काय जणांना ज्यांच्या 150 150 200 200 गाड्या पळाल्या तरी गट निघाले नाहीत अजूनपर्यंत, पण तरी पण माणसं त्या क्षेत्रात राहते, ती योग्य आहे का?
नाही, विषय काय माहितीये का, पहिल्यांदा 150-200 मैदान गाड्या पळवल्या, मार खाल्ला, आपली कॅपॅसिटी बघितली पाहिजे. आपली कॅपॅसिटी आपल्याला ओळखता आली नाही तर संघर्ष कसा सापायचा, हा मेन मुद्दा आहे ना. आपल्याला जर आपली कॅपॅसिटी माहित असली तर आपण आपल्याला इथं 50,000च्या मैदानात गट सुटत नसला ना, आपण पुसेगावचा एक नंबर करायचं स्वप्न बघितले तर मग इथून पुढे अजून एक वर्षानं मैदान येईल, एवढे दिवस आपण मारच खाणार आहे.
दुसरा एक मुद्दा मला म्हणजे दरवेळी प्रत्येकाला एक प्रश्न विचारत असतो की काय झालं की ह्या क्षेत्रात युवा पिढी लय आल्या. आता डायरेक्टली जर आपण बोलायचं झालं तर कामधंद्याचा विषय सोडून ह्या बैलगाडी क्षेत्राकडे लोक लय पळतात, मग ह्यातून त्याचा फायदा आहे का काय त्याच्यात येण्यासारखा?
नाही, फायदा काय आता तुम्हाला सांगतो, नाण्याच्या दोन बाजू आहेत त्या. म्हणजे फायदा हाय पण म्हणायचा आणि नाही पण म्हणायचा. पण आता आपली संगत कशा किंवा आपली म्हणजे आपण कशा पद्धतीने चाललोय कुठल्या रस्त्याने हे स्वतःला ओळखता आलं पाहिजे. जर आता आपला ह्योच विषय चाललेला की संघर्षावरनं किंवा मी तुम्हाला म्हणलं तसं तुम्ही 150 मैदानचा विषय बोलला महाराष्ट्रात, आपला जर वस्तू त्या क्वालिटीची नसली किंवा नसली किंवा आपण त्या क्वालिटी त्याला तयार केलं नसलं आणि नुसतं मैदानाला गेलो आणि पैसे आर्थिक सगळी बाजू आपण त्यात घालत बसलो तर काय उपयोग नाही ना, मग ती तोट्याचीच बाजू.
नाही, पण आता काय झालं की लोकांचं आता इनडायरेक्टली आपण जर बोलायचं झालं तर आता आपली खरेदी मोठी असेल किंवा काही काही लोकांची 40 लाख 50 लाख 60 लाखाची खरेदी असते, एवढ्या खरेदीचे बैल पळवून जर तुमचे बैल जर राहत नसतील तर मग एवढं पैसे घालण्याचा अर्थ आहे का काय?
नाही, काय आहे माहितीये का, मुळात बैल मालक घेतो म्हणजे त्याला तो आवडलेला असतो, त्याला पसंत पडलेला असतो आणि त्याच पद्धतीने तुम्ही कितीही पैशाचा बैल घ्या पण तुम्हाला त्या पद्धतीचं तुमचं पण लक चाललं पाहिजे, तुम्हाला पण कुठं तर देवाची तुमच्यावरती श्रद्धा कृपा पाहिजे, तुमची देवावर श्रद्धा पाहिजे तर तुम्हाला यश भेटेल. आणि बैल हा रकमेचा विषय नसतो, विषय असतो तो वेळेचा. 30,000चा पण तेवढाच पळतो वेळा त्याची चांगली असली तर, आणि 30 लाखाचा पण 30,000च्या बैलाकडं गटाला मार खातो. हा शोक म्हणून नाद केला पाहिजे आपलं सगळं बघून घरचं.
शोक म्हणून जर नाद जर करायचं झालं तर ह्याच्यात काय होतं की एकदा जर आता तुम्ही बघताय की एकदा जरी बैल पाहायला गेला तर 8 ते 10 हजार रुपये खर्च येतो.
हो, 100.
मग सर्वसाधारण माणसासारखे एक क्षेत्र राहिलंय की आता महत्वाचा मुद्दा.
मग आता तेच मी तुम्हाला सांगतोय ना की आपण दुसऱ्यावर कंपनी करायला गेलो, आपण जर म्हणायला गेलो की तुमचा बैल पळतोय म्हणून आपला पळवायचा, आपण तुमचा राहतोय ह्याचा विचार आम्ही केला पाहिजे ना. आपला गटाला मार खातोय, मग आपण फुकट तुमचं 10,000 गेलं तर तुमचा बैल 2 मैदान 10,000 घाललं तर पुढल्या मैदानाला गुलाल घेणार आहे.
काय तर होणार आहे त्यातनं, म्हणजे हा अर्थ नाही.
मग घालवण्यात काय अर्थ नाही. हम्म
पण आपला जर तिथपर्यंत पोहोचत नसला आणि नुसतंच पैसे घालत सुटलो तर मग काय त्याचा उपयोग नाही, अर्थ नाही.
हम्म
मग सगळी फॅमिली डिस्टर्ब, आर्थिक कंड तुम्ही अडचणी देणार, परत शेवटला तुम्ही मग म्हणणार नाद वाईट आहे, बेकार आहे.
हम्म हम्म हम्म. आता म्हणजे तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातला चांगला अनुभव आहे, मला एक सांगा की बंदीच्या काळातलं क्षेत्र आणि आताचं क्षेत्र एक बघायचं झालं तर काय सांगशील, कशा पद्धतीचं होतं काय?
बंदीच्या काळात क्षेत्र बघायचं झालं तर हे जी जुनी लोक आहेत ना, ह्यांनी सगळ्यात महत्वाचं की हे क्षेत्र टिकवलं.
हम्म
म्हणजे आज आपले आप्पा असतील, बरीचशीच बैलगाडी मालक, ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत, ह्यांनी हे क्षेत्र टिकवलं म्हणून आज ही नादाला एवढी क्रेज आहे.
हम्म
म्हणजे मी तर म्हणेन की त्या लोकांनी जर त्यावेळी तो संघर्ष केला नसता तर आज बैलगाडी शर्यत क्षेत्राला इतकी क्रेज आली नसते, हे दिवस बघायला आले नसते, कुठेतरी मोडकळीस येऊन पडलं असतं.
हम्म हम्म.
म्हणजे त्या माणसांनी पहिल्यांदा ते क्षेत्र टिकवल्याबद्दल त्यांचं खरं म्हणजे आपण युवा पिढीनं आभार मानलं पाहिजे. ते
दुसरा एक महत्वाचा मुद्दा बंदीच्या काळात गेला म्हणून मी विचारतो की वजीरने एक चांगली हवा केली होती, त्याच्याबरोबर बादल पण चांगला पळत होता, त्याच्याबद्दल एक दोन शब्द सांगायचे झालं तर काय सांगशील, त्यांची काय कारकिर्दी होती आणि काय पद्धतीने गाजवली त्यांनी?
वजीरन बादल म्हणला तर आपले टू व्हीलरची एक्सेलेटर होती, नुसती फिरवायचीच, मागं धोरच दिसणार, म्हणजे काय ती गाडीच वेगळीच पाहायची.
हम्म. हा. हा. म्हणजे काय आहे की आतापर्यंत आप्पांचा ह्याच्यावरती जीव, बादलवरती जीव लय होता, म्हणजे असं कुठली शर्यत झाली नाही की ज्या शर्यतीमध्ये आप्पांनी बादलला बिनजोडला लावला नाही.
हो हो.
बादलबद्दल एक आठवणीतला क्षण कुठला सांगशील, ही शर्यत आमच्या आठवली का आमच्या मनात समाधान होत आहे?
पुण्याची एक बादलची 11 लाखाची शर्यत आठवणीतली झाली.
हम्म
त्याच्यानंतर कर्जतला एक शर्यत झाली, पूर्णपणे बादल थोडासा वीक होता तरी सुद्धा बैलांनी शर्यत केली ती.
हम्म.
परत उसाटण्याला एका टायमिंगला 3 शर्यती विजय झालता. अशा बऱ्याचशाच रेस आहेत त्याच्या.
बर. मग आतापर्यंत किती त्याच्या शर्यती झाल्या होत्या आणि किती शर्यती तू विन झाला होता किंवा बिनजोड केले होते काय?
आयला ते काय मोजलंच नाही, म्हणजे उगाच चुकीचा आकडा सांगण्यापेक्षा आम्ही मोजलंच नाही.
हम्म. हा.
आणि बैल आणि 5 ते 6 वर्ष नाव केलं म्हणजे किती शर्यती झाली असतील ते आता ते बादललाच माहिती. आणि
<clears throat> दुसरा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे एक प्रश्न मी नेहमी सगळ्यांना विचारत असतो, बैलगाडी क्षेत्रात काय माहिती आहे का, जो मोठा असतोय ना तो मोठ्यांच्या बरोबरच पळतो, खालच्यांच्याकडे कोण लक्ष देत नाही. आणि ही असं नाही की म्हणजे हे नाही, प्रत्येक जण करते, भले किती मोठा असू दे, भले तुम्ही असला काय नाही तर कोणी असू दे, ज्यावेळी बैलाची पळायची कॅपॅसिटी येते त्यावेळी प्रत्येक जण नाहीच म्हणून सांगते किंवा पुढच्या अड्ड्याला बघू, ह्याला बघू, त्याला बघू, त्याच्याबद्दल काय सांगशील?
मी आता तुम्हाला सांगू का, तुम्ही म्हणला की मोठा असतो तो मोठ्यांच्याच गायात पळतो, मालक मोठा नसतो बरं. मालक इथं पैसा काही कामी येत नाही. घरणिकेचा राजाचा मालक मोठा आहे का?
हम्म
पण बैल ओरिजिनल पळत होता ना, म्हणून तो म्हणजे पळतोय, म्हणून त्या बैलाला मोठे पैर आहे ती. मग हे माझा सांगण्याचा एकच युवा पिढीला उद्देश आहे की आपला बैल त्या कॅटेगरीत पाहिला पाहिजे.
हम्म हम्म.
पैसे तुम्ही घेऊन आला आणि किलोभर सोनं घालून आला म्हणून तिथं काय काम नाही, ते काय सोनं जात अडकून पळणार नाही.
नाही, आता आपण ही जर गोष्ट जर बघायला गेलो तर म्हणून तर पुसेगावचं असं एकमेव मैदान असतंय की ज्या मैदानात माणसांचं डोळं उघडते ती माणसं 70-70 80 लाखाचे बैल घेते मग तिथं जाऊन नंबर करत नाही ते.
हो.
आता ह्या वेळेस मैदान असं झालं की कोणाच्या डोक्यात पण वाटलं नव्हतं की सचिन आणि लक्ष एक नंबर करेल.
100%.
मग त्याच्याबद्दल सांगा ना तुम्ही काय सांगशील म्हणजे त्याच्याबद्दल, अशा पद्धतीची बैल जी घडते ती जी म्हणजे अनोखी घटना असते त्याच्यात कोणी आपण हे अस्मरणीय क्षण आहे तो असं.
हो. मग आता सचिन जे मालक आहेत त्यांच्याकडे पण माझ्या हिशोबाने एक 6-7 बैल आहेत असं मला तर माहिती आहे, म्हणजे माझ्या माहिती.
हम्म
पण सचिन मध्ये गट्स आहेत ना, ते पण बैल त्यांची नंदी पळत्यात, नाही असं नाही, पण त्या सचिनचं लक चालू आहे किंवा त्याच्यात गट्स आहेत ह्या वरल्या नंबरच्या गाड्या.
हम्म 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 हम्म
मग आदत वासरांनी येऊन पुसेगावचा एक नंबर करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
हम्म हम्म.
म्हणजे दुसऱ्याला अड्ड्यात केला असता तरी काय वाटलं नसतं, पण पुसेगावात एक नंबर करणं म्हणजे not a joke.
नाही, पण आता तुम्ही सांगितलं एकदम गोष्ट चांगलीच आहे की पुसेगावच्या अड्ड्यात नाव केलं म्हणून तर त्यांचं नाव झालं, पण ही जर वेळ एखादा चांगला बैलवाला असता आणि जर सचिनने किंवा लक्षासाठी जर बैल मागितला असता तर त्यांना त्यांनी दिला नसता आणि त्यांचे तसे अनुभव पण घेतलाय त्यांनी. मग ह्याच्याबद्दल मला म्हणायचं की महाराष्ट्रात लय बैल चांगली आहेत, अशी कित्येक बैल पाहणार आहेत चांगली, पण ती पायऱ्या वाचून अंधारात पण आहेत अशी.
आता काय झालंय माहितीये का, ऐका ना, मग तेच विषय आहे की बैल देत नाहीत म्हणजे हो का, प्रत्येक जण या क्षेत्रात कशासाठी येतो? गुलालासाठी.
गुलालसाठी, बरोबर
प्रत्येकाला अपेक्षा असते. माझ्या डोक्यात आज माझा बैल आहे, मला वाटत असते की तुमच्या बैलावर पळवल्यानंतर गुलाल गावणार आहे.
बरोबर, 100%.
मग माझं मन तयार होत नाही ना की ह्यांना दुसऱ्या बैलावर पळायला, असा विषय थोडा आहे.
हम्म.
आणि मग त्यासाठी आपण सिद्ध करून दाखवायला लागतंय हो, आपल्याकडे काय आहे ते दाखवावं लागतंय ना.
पण सिद्ध करायचा विषय एकदा आला की मग इथं विषय येतो सगळा वायदीकडे. मग वायदी हा प्रश्न येतो आणि वायदी हा प्रश्न आला की गरीब वायदी कडून देऊ शकत नाहीत, आणि वायदी जर दिली आणि जरी बैलानं समोरचा जरी पाहणारा चांगला असेल आणि ज्याला वायदी दिला त्याचा जरी नाही पाहिला तरी ते म्हणतात की बाबा तुमचा पाहिलाच नाही. <laughs>
मग ते काय आहे, कुठलाच बैलगाडी मालक म्हणत नाही की कमी पळाला, आणि कुठल्याच बैलगाडी मालकासाठी काय त्याचा बैल त्याच्यासाठी हिरोच असतो.
हम्म.
आणि वायदी हा विषय ज्याच्या त्याच्या मनाचा आहे. मुळात तर काय आहे, वायदी कोण देत नाही आणि कोण घेत नाही असा विषय नाही, सगळे घेतात सगळे देतात, फक्त आपल्याला पण कळायला पाहिजे. आणि असं काय नाही ज्याचा बैल अशी बी बैलगाडी क्षेत्रात बैल आहेत की एक दोन वेळा त्यांना चांगला बैल भेटला या वायदीमुळे तर ती बैल उजेडात आली ती,
बरोबर आहे.
म्हणजे अशी पण बैल आहेत ना बैलगाडी क्षेत्रामध्ये. पण आता जर माझा बैलच त्या रेंजचा नसेल, मी माप 1 लाख रुपये वायदी देऊ, एक नंबरातला बैल घालू, पण माझ्यालाच पाय उरकत नसले तर काय ते वायदी आणि मग परत मार खायचं, मी तुमच्यापाशी अजून वायदी दिली आणि माझ्याकडे वायदी घेतली आणि माझं घर जर काय तुला काय ती घरी आलता का बैलवाला पैसे घेऊन, आपल्याला हौस होती ना घालायची.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मग ज्यावेळी आपण पैसे देऊन घालणार आहे त्यावेळी आपण पण ओळखलं पाहिजे की आपला बैल किती पळेल.
हम्म, हम्म.
तुमच्या लक्षात आलं का?
बरोबर.
आणि काय झालंय माहितीये का, आता आपण म्हणजे जे आता बऱ्यापैकी बैलगाडी मालक आहे ते असं कोणालाच वाटत नाही की यायला माझा बैल गट रोज गट काढतोय, सेमीला थोडक्यात मार खातोय, तुमचा बैल गट काढतोय, सेमीला थोडक्यात मार, आपण एकत्र येऊन गाडी पळवूया, गाडी पळेल, गाडी राहील, हा विचार संपलाय.
हम्म, हम्म. बरोबर.
मी म्हणायचं मला बैल असले मी उद्या राहणारच आहे, मी सेमीला काला मार खाल्ला किस्ता बैल पाहिलाय तेव्हा ते ह्या गोष्टीमुळे अडचणीत आहे.
हम्म.
क्षेत्रात जुनी लोक जी होती ती लोक लावून बैल वायदीचा विषय त्यावेळी नव्हता, म्हणजे लोक बैल बघायची, बैल नंबर केला म्हणून घालत नव्हती, त्या बैलाकडे कॅपॅसिटी किती आहे पळायची हे बघून पैर होत होतं, ते पैर टिकत होतं आणि त्यामुळे गाड्या गुलालात राहत होत्या.
हम्म. बर.
आता काय विषय झाला या, प्रत्येक मालकाला वाटतं की माझ्या बैलाला एक नंबरचाच बैल पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
असं कोण म्हणत नाही की आयला आपला बी बैल आज रोज गट काढतोय न सेमीला थोडक्यात मार खातोय. आज दुसऱ्याचा एखाद्या मित्राचा जवळचा कोणाचा तर आसपासचा बैल असतो, तो पण तसाच असतो आपल्यागत, त्याची पण काहीतरी वेळ खराब असते, काहीतरी असतं. तर त्यावेळी तुम्ही तो बैल विचार करून जर दोन्ही बैल घातली तर 100% गाडी गुलालात राहणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आज आपण जर काय म्हणतो लय नावातला बैल आहे त्यालाच वाईट द्यायची. एखाद्याचा असा पण बैल असतो ना गरीबाचा की त्याचा बैल खरंच पळत असतो, दोन्ही खांदी बाहेर पळत असतो, पण त्याची आर्थिक परिस्थिती घरची नसते की मैदान करायची. तशा बैलाच्या जवळ जावा, त्याला भाडं द्या, थोडंफार चहा पाणी नाश्त्याला पैसे द्या, कशाला लय खर्च होणार आहे तुमचा?
100%.
पण तुम्हाला लाख रुपये देऊन घालायची हाऊस तुम्हाला आहे आणि परत तुम्हीच मार खाताय आणि ओरडत बसताय, ही चुकीच आहे.
अगदी बरोबर. हा, बरोबर. मला आता ह्या मुद्दा बोलला म्हणून तुम्हाला एक दुसरा प्रश्न मी विचारतो की सर्जाला ज्यावेळी घेतला त्यावेळी त्याला असं बघितल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं होतं का की म्हणजे ह्या पद्धतीचा बैल वगैरे पळेल? म्हणजे आता गरिबांच्याच घरातून तुम्ही पण बैल खरेदी केला किंवा त्यांनी पण चांगली घडवणूक केली तिची.
आता काय झालं माहितीये का, सर्जा घेताना आमचा विषय सांगतो. श्रीनाथ केसरीचं दुसरं मैदान पडलं आणि आमच्या अर्जुननी आणि पक्षांनी दोघांनी पण तिसरा तिसरा हात लावला.
हम्म हम्म
मग असे दादानं मी गुरुनाथ दादांना आम्ही बसलो होतो, आलते. मला दादा म्हणले, तुषार आपल्याला दोन्ही बैलासनी टॉपचे पैरे काय मला नाही वाटत वासरू भेटतील, म्हणजे होतील पैरे, तर आपण नवीन वासरूच घेऊ.
हम्म बर बर. हम्म हम्म हम्म
आणि दादा सकाळी बोलले 11 वाजता, आदल्या दिवशी सर्जाने एक नंबर केला अर्जुन सोबत.
बर
हा, आणि परत मला का म्हणजे आमचे ते होयचे मामा त्यांनी सांगितले की असं असं कोण द्यायचं, गेलो आणि घेतला.
बर बर बर. हम्म
म्हणजे सगळ्यात महत्वाचा विषय की आम्हाला वाटलं की आमच्या दोन बैलांनी श्रीनाथ केसरीला आम्हाला पाहिजे असं पैरवायला, मग एक स्वतःचाच घेऊ आणि घरची गाडी पळवू, अशा रीतीने बैल घेतला.
हम्म. नाही, पण घेतल्यापासून त्यांना नाराज केलं नाही. त्याचं पहिलं जेवढं नाव नव्हतं ते तुमच्याकडे आल्यापासून नाव चांगलं झालं.
नाही, महत्वाचं काय माहिती आहे, घेतल्यापासून त्यानं कधीच नाराज केलं नाही. आणि दुसरा महत्वाचा विषय म्हणजे त्या तिकडे होता ना तर ते तानाजी दादा आहेत, ते एकदम जपून वगैरे बैल पळवतात. थोडीशी आम्हीच बैल पळवायला गडबड केली, मोठे पैरे केले, बैल तिथे पण तेवढाच पळत होता.
हम्म हम्म
फक्त ते कसं जुन्या जुन्या पिढीतली लोक आहेत ती, त्यांनी कायम बैल गॅपनी म्हणजे लय अड्ड्याच्या नादाला लागायचं नाही, आपलं तेवढंच अड्डा केला एक 10-15 दिवसातनं शाना बैल घालून अशा पद्धतीत ते खेळत होते आणि त्यांनी त्याला त्या पद्धतीचं शिक्षण दिल्यामुळे त्याचा फायदा आज आपल्याला होतोय.
हम्म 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 हम्म. बरोबर. सगळ्यात महत्वाचा म्हणजे एक प्रश्न माझा असा आहे की आता तुम्ही जसं सांगितलं जसं कित्येक जणांची इच्छा आहे की सर्जाबरोबर पण आम्ही पळायला पाहिजे, आमचं पण नाव चांगलं झालं पाहिजे. तुम्ही म्हटलं त्या प्रमाणात दुसऱ्या बैलाच्यात जर कॅपॅसिटी असेल तरच आपण पण बैल देतो किंवा आपण पोहतो. काही पद्धतीचा बैल पाहिजे त्यावेळी तुम्ही सर्जाच्या पायऱ्याचा विचार करू शकताय की ह्या बैलावर पळू शकतोय असं म्हणून.
विषय काय आहे म्हणजे आता काय झालंय माहितीये का, लोक का पैरं होईनात नंबर हा पहिल्यांदा मुद्दा सांगतो की एकतर ह्या बैलगाडी क्षेत्रात कॉम्पिटिशन खूप वाढलंय.
बरोबर.
1 ते 2 मैदान आपण जर बॅकफुटला आलो तर परत वरती जायला खूप त्रास होतोय.
100% 100%.
म्हणजे तो कितीही मोठा बैलगाडी मालक असू दे, असं नाही की गरीबाच्याच बैलाला त्रास होतोय, मोठ्या बैलगाडी मालकाला पण त्रासच होतोय वर जायला.
हम्म हम्म
आणि 100% आम्हाला जर वाटलं की बाबा काय नाही आपल्या सर्जाला तंतोतंत पुरेसा बैल चालेल की आम्ही पायरा करतो.
हम्म. आता काय आगामी नियोजन त्याचं काय पद्धतीचं असेल, कसं होईल काय?
आगामी नियोजन आहे हे एक आता आपण घेतल्यापासून 7 मैदानं केली, 7 मैदानं गोलाला ती आणि प्रत्येक बैलावर पळालो त्या बैलावर गाडी त्याची म्हणजे मस्तच पळाली. असं नाही की ती गाडी नको पळवायला आणि ह्याच बैलावर पळवूया.
हम्म हम्म हम्म
त्या साती मैदानातला कोणता बी एक बैल घातला तरी गाडी आमची चांगलीच पळते.
मग काय सांगशील, म्हणजे खरी सुरुवात सर्जेची कुणापासून झाली? तुमच्याकडे बैल आला आणि सुरुवात कोणी केली खरी?
खरी तुम्हाला सांगतो म्हणजे तानाजी दादांच्या दावणीला तिकडे होता त्यावेळी त्यांना पण बरीचशी चांगली चांगली बैल भेटली.
हम्म हम्म
आणि आपल्या दावणीला आल्यानंतर पहिल्यांदा अखंड महाराष्ट्राचा देव बकासूर, त्याच्यामुळं सर्जाची सुरुवात झाली.
हम्म हम्म हम्म. कारण श्रीनाथ केसरीला मित्रांनो मी सगळं ऐकलं होतं त्याच्यात की सर्जेची आणि ज्यावेळी बकासूरची गाडी खाली गेली बरेच की सर्जाचं नाव एवढं चर्चा होते वेळ, तर सगळ्या लोकांचं एक लक्ष होतं महाराष्ट्राचं की दादा सरकार बैल घेतला म्हणजे तो काहीतरी लेवलचा असेल म्हणून तर त्यांचा पायरा झाला असेल.
नव्हतं नव्हतं.
त्यावेळी असं काय जाणवलं होतं की असलं की म्हणजे काही होईल म्हणून श्रीनाथ केसरीला?
नाही, जिथं आमचा बकासूरचा पायरा झालता आमच्या किशोर होतो की आम्हाला गुलाल भेटणार, आम्हाला खात्री होती की 100% गाडी आपली चांगली पळेल आणि गुलाल भेटणार.
हम्म. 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 बकासूर बद्दल सांगायचं झालं तर एक महाराष्ट्राला सांगशील म्हणजे तो सगळ्यांचा लाडकाच आहे, ते काय सांगता तुम्ही?
आता त्याच्याबद्दल बोलावे तेवढं थोडंच आहे, पण भूतो ना भविष्य असा लोकप्रिय बैल शकत नाही पुन्हा बैलगाडी क्षेत्रात.
हम्म.
इथून मागं पण झाला नाही आणि इथून पुढे पण होणार नाही. 100% मला तर खात्री आहे.
त्याचं म्हणजे काय आहे की विज्ञानाचा दृष्टिकोन प्रत्येकाला विचारत असतोय, असं ते जे काय अंग वैशिष्ट्य तुम्ही सांगशील म्हणजे कित्येक लोक म्हणतात तो जातीतला नाही ह्याच्यातला नाही, पण असं कुठं मैदान नाही किंवा कुठं मैदान झालं नाही की त्यांना नाराज केलं नाही, म्हणजे ते समोरचा पाहणारा बैल असो किंवा तो स्वतः पाहणारा असला तरी.
त्याचा विषय सोडू द्या बकासूरचा, तो पळतोय गुलाला तर म्हणजे त्याच्या एवढा इतिहास पण कोण करू शकत नाही. पण मी एक अनुभवलेली गोष्ट सांगतो, तर बैलाजवळ उभा राहिलं ना आपण जाऊन, तर पॉझिटिव्ह एनर्जी येते.
हम्म. हम्म हम्म हम्म.
हा गुणधर्म त्याच्यात मोठा आहे.
बर.
त्यावेळी जी जनता प्रेम करते ना त्याला देव म्हणते ना, 100% त्यात त्याचा काय ना काय तर देवाचा त्याच्यात अवतार आहे.
हम्म. हम्म.
कधीही जावा त्यावर तुम्ही उभा राहिला ना 100% तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी जाणवणार.
हम्म. हम्म.
एक सगळ्यात मोठा म्हणजे त्याचा वैशिष्ट्य आणि गुण आहे त्याचा, आणि तो मी अनुभव आहे.
हम्म हम्म.
ऑन कॅमेरा सांगतोय की माझ्या मनातला एक माझ्या मला वाटतं की त्याच्याजवळ गेल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी येते.
हम्म हम्म हम्म. सगळ्यात म्हणजे दुसरा एक काय प्रश्न होता माझा असा की कित्येक लोकांचं काय होतं की बकासूर म्हणजे बघण्यासाठी चाहते तर भरपूर लांब वगैरे येते, तिची इच्छा पण असते, सगळ्या गोष्टी असते, पण ज्यावेळी मैदानात ते पळायला जातो ना, जेवढं प्रेक्षक त्याच्या पाठीमागे जास्त ना तेवढं नाराज करतात. म्हणजे अशी काय एक पद्धत असेल त्याच्यात तुम्ही काय सांगताल? म्हणजे तुम्हाला अनुभव आहे भरपूर वर्षाचा, तर तुम्ही चांगलं चांगलं बिनजोड पण केलं मोठ्या.
एक तर एक तो जिद्दी आहे, बाकी जिद्दी आहे. आणि दुसरा विषय की ही जी तुम्ही म्हणला लोक, लोकांची इतकी त्याला म्हणजे अफाट दुवा त्याला, आणि ते एक ते लोकांच्या दुव्यात त्याला एक कवच आहे, ते कवच तुम्ही कोण तोडू शकत नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. आता काय म्हणजे कित्येक लोकांचं मत असं आहे की बैल जायचे बैल पाहिजे, शिंगाला असा पाहिजे, अंगाला असा पाहिजे, त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर तुम्ही काय सांगशील वेगळं पण?
नाही, 100% जुन्या लोकांचं म्हणणं आहे जातीतलं पाहिजे, दिसायला चांगलं पाहिजे, बरोबर आहे. पहिली लोक कशी दोन अर्थावर बैल पाहिजे, पळायचं काम त्यानं केलं पाहिजे आणि घरात बैल दावणीला रुबाबदार दिसला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
तर तो गेल्या 2 वर्षापर्यंत तो तसा दिसत नव्हता, गोटी दिसायचा काय दिसायचा, पण त्या 2 वर्षात बैल बघा खरंच त्याच्या इतका रुबाबच नाही कुठल्या बैला.
100%, 100%. हा. दिसा पण देखना आणि त्याचा शरीर चालण्याची पद्धत असेल.
सगळंच चेंज झालंय ते.
तुम्हाला एक तुषार भाऊ वेगळा प्रश्न मी विचारतो, मी लई जणांना विचारला पण त्याचं मला उत्तर नाही मिळाला. तुमचा अनुभव सांगशील तुम्ही, ज्यावेळी तो कडेला पळतोय का नाही त्यावेळी पळत असताना ते प्रेक्षकांच्याकडे पळत होतोय तो, आणि तिकडे पळत असताना असं माझं वैयक्तिक या चॅनलच्या माध्यमातून मत आहे की तो लोकांना एक चॅलेंज देतोय काय कडे पळतोय पण बघा माझ्याकडे तुम्ही धमक देऊन की राहणार 100%. काय सांगशील तुम्ही तो अनुभव? कारण असा बैलच कुठला मी बघितला नाही जो कड लागून पळतोय आणि खालून सुटल्यापासून वरपर्यंत तो लोकांच्याकडे बघत पळतोय.
नाही, त्याला मी काय म्हणलं, त्याला फक्त बोलता येत नाही, तो खूप हुशार प्राणी आहे आणि आणि जिद्दी असल्यामुळे तो पब्लिक जेवढं म्हणजे प्रेक्षक जेवढं त्याचं नाव घेईल तेवढा त्याचं तो जास्त पोहतोय.
हम्म. हा.
आणि मला तर असं वाटतंय की तो ते सुख पाहताना की ही एवढी जनता माझ्यावर प्रेम करते, ती ती डोळे भरून पाहत असेल जनतेला.
हम्म. आता दुसरं विचारायचं झालं तर चिकावर गाडी पाहिल्या, चिनापूर पाहिल्या, आपला घोटचा सर्जा असेल, ह्या बैलांच्या बद्दल काय सांगितलं एक दोन शब्द?
म्हणजे गोटचा सर्जा म्हणला तर त्या बैलाच्या स्पीडला अंत नाही.
बरोबर.
चिमण्याचा विषय म्हणला तर आणि जाग्यावर गाडी पळणारा बैल आहे, म्हणजे ज्यावेळी गाडी सुटती तिथून तो एक सेकंद ही किंवा एक पॉईंट सुद्धा वाया घालवत नाही असा चिमण्या आहे.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
आणि चिक्या म्हणला अजित शेटचा तर दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह शिस्तीचा बैल आहे आणि शिस्त असून असून पळाई धमक आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. आता आपले आगामी नियोजन आपलं सगळ्यात महाराष्ट्रात मोठं मैदान पण आपलं हे दुसरं महाराष्ट्र केसरी जे मानाचं मैदान कोळवते, त्याचं काय त्याचं नियोजन असेल रोमनचं सर्जाचं? कारण आता रोमनचा पण आपला करार आहे, रोमन बोलायचं गेलं तर महाराष्ट्राचा रोमन हिंदीचा मानकरी आहे.
हो, सगळं.
आणि तुमच्या आलं पण रोमनचं पण चांगलं नाव व्हायला लागलंय. रोमन बद्दल चार शब्द काय सांगा?
रोमन म्हणजे आपण आपल्याला वाटलं की तो आपलं चांगलं नाव म्हणून घेतला होता आणि 100% आपण जे आपल्या मनात ते कुठेतरी आपल्याला दिवस दाखवायला लागलाय. येणाऱ्यात रोमन पण सर्जा जोमान दिसलं.
रोमन सरडी काय आपल्याला पळताना दिसेल का घरची गाडी?
नाही, आमची कशी गाडी पक्षा अर्जुन चारी बैल आमची कधी पण कुठं पण कशी पण घरची मला.
हम्म.
तर थोडं काय झालंय आता पैर होत्यात आणि पक्षा आहे मुंबईत, अर्जुन थोडा आजार आहे म्हणून आता रोमन सर्जाला पैर करायला, पण येणाऱ्या काय आता आपली घरची गाडी पण पळवायची आपल्याला.
हम्म हम्म. आता कसं कोळ्याचं नियोजन वगैरे काय पद्धतीचं असेल काय? आता सुरुवात तर झालीच असेल त्याची.
मग कोळ्याच्या मैदानाचे चाललंय नियोजन, पण आता हे मोठं हे नाही औंच आहे म्हणा, परवा शिफ्टचं आहे, त्यामुळे थोडंसं आता बघत कसं होतंय त्यात आपलं कसं आपला कराड तालुका म्हणल्यानंतर काळं मातीच राहणार लागते, त्या पद्धतीचं आपल्याला बैल घालावं लागेल.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
सगळ्यात एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न असा की सर्जा नाव करतो या एवढी आतापर्यंत तुम्ही बैल घेतली, ते बैल वगैरे त्यांनी चांगले नाव केले, हे तुमची भविष्यातली कुठली मोठी खरेदी वगैरे काय दिसेल का आपल्याला? कारण दादा सरकार म्हटलं की ते हलक्यात गोष्टी कुठल्या नसते ते. काय सांगेल त्याच्याबद्दल?
100% आपल्या डोक्याला बैल लागला की आपण घेऊ. एक नाही डोक्याला लागला की बैल घेऊच आपण, मग ते एक लागो किंवा दोन.
कारण आमच्या बोलणं ऐकलंय की सर्जा आता टॉप होतोय, जर त्याला पण असा आम्हाला घासणारा बैल पाहिजे, तेव्हा आमची घरी गाडी विषय येणार नाही.
हो. म्हणून तर बघू पाहिजे, चालले प्रयत्न चाललेत, लवकरच भेटेल आणि होईल बैलगाडी क्षेत्रात पुन्हा एकदा दादा सरकारची चांगली मोठी टॉपची खरेदी होईल.
हा. <clears throat> शेवटचा आणि सगळा लाडका आणि आवडता असा की स्वर्गीय असे जे पंढरीशेठ फडके होते, त्यांनी बैलगाडी क्षेत्रात म्हणजे कित्येक लोकांना ड्रायव्हर असतील, कित्येक मालक असतील, त्यांचं म्हणजे आयुष्यमान त्यांनी बदलून ठेवलं काय काय बद्दल.
हो.
एक शेवटचं म्हणून सांगायचं झालं तर आज आप्पा इथं नाहीत असते तर भरपूर गोष्टी चांगल्या झाल्या असतील. आप्पांच्या सारखा तुम्हाला सपोर्ट आता मिळतोय का आणि हे क्षेत्र वाटतंय का आप्पा ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे आता काय त्यांच्या मुलाचं वगैरे हे तुम्हाला कसं वाटतंय काय?
नाही, म्हणजे आपण गत सपोर्ट दादा करतात गुरुनाथ गुरुनाथ सगळं आपण आप्पा जसे होतं त्या पद्धतीचं सगळं लक्ष आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बायांच्या आमच्या कुटुंब असेल सगळ्या जे आप्पा आमच्याबद्दल जे आप्पांच्या मत आमच्या जी एक नव्हतं ते गुरुनाथ दादा आहे ती.
हम्म. हम्म.
आणि 100% येणाऱ्या काळात तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. आम्ही बोलून दाखवण्यापेक्षा तुम्ही सर्व अनुभव
दिसलेली अनुभव वेगळाच आहे. बरोबर आहे. तर मित्रांनो आपण बघितलं की तुषार आपल्याला चांगली माहिती सांगितली. थोड्या दिवसात चांगले चांगले मैदानात आपल्याला सर्जा पण पळताना दिसेल, अर्जुन पळताना दिसेल, पक्या पळताना दिसेल आणि आपण बघूया काय पद्धतीचं नियोजन पण असेल. आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे की की ज्या पद्धतीतून श्री केसरीला सर्जेच्या आणि असं गाडी पळाले तीच गाडी परत एकदा चांगल्या मैदानात पळावे आणि पुन्हा एकदा हे माजरामोर ठेवावं त्यांनी असं.
नाही झालं बरं का, माझा मामा आहे, बरोबर नसल्यामुळे ती गाडी पाहिलेली नाही, पण माझा फोन आला आणि बाकी रिकवर झाला की 100% 1 ते 2 मैदान गाडी सर्जाची आणि बकासूरची पाहणार 100%.
हम्म हम्म. हम्म. पळणार 100%. मित्रांनो
आणि महत्वाचं ती गाडी आम्ही आमच्या मनासाठी पळवणार आहे. मग आम्हाला त्यामध्ये एकच नंबर होईल, गुलाल भेट ही गोष्ट फक्त आमच्यासाठी, आमचं एक मनाच्या समाधानासाठी, का तर सर्जाची खरी सुरुवात त्याच्यामुळं.
हम्म. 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 बरोबर. आणि तो जोपर्यंत आजपर्यंत ज्या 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 गळ्यात आला त्यांचं तर नाव तर केलं, असं कुठलीच नोंद केली नाही अशी.
100%. 100% भरपूर बैल उजेडात आणली, पण काय वाटतं आमचा पाला पण तसं आला उजेडात हातातून आणला. आम्ही जोपर्यंत या बैलगाडी क्षेत्रात ते जाऊन निघेल ते आम्ही हक्कानं आणणार की कुठं आमचं बॅकफुटला नव्हतं ते वरती आणायला आमच्या हक्कानं दिलाय.
बरोबर आहे. तर मित्रांनो बघितलं की तुषारने आपल्याला जबरदस्त मुलाखत दिली की युवा पिढीने ह्याच्यातून काही संघर्ष घेतला, काही गोष्टी पाहिजे आणि ह्या क्षेत्रात येत असताना आपली आर्थिक परिस्थिती बाकीच्या गोष्टी ह्या पण गोष्टी सगळ्या आपण अनुभवल्या पाहिजेत आणि त्याच्यानं या क्षेत्राला होती पाहिजे. बघूया आपल्याला दिसेल आता थोड्या दिवसात चांगले चांगले मैदान येतात, स्विफ्टचं मैदान येते, 3 लाखाचे होते, त्या मैदानात आपला सर्जा काय असेल आणि काय नियोजन होईल ते आपण बघूया. आणि या ठिकाणी वेळ वेळ काढला आणि चांगली मुलाखत दिली, एक महाराष्ट्राला चांगला तुम्ही अनुभव सांगितला तुमचा काय होतो, कारण तुम्ही स्वतः आता युवा पिढी अनुभव म्हणजे कसं होतंय की ज्या वयाच्या माणसानं ज्या वयाचा अनुभव ज्याला शेअर करेल त्या वाटतं की हे जर युवा असतील आणि आम्हाला पण त्या गोष्टी सांगत असेल तर त्या गोष्टी आचरणात घेतल्या पाहिजे आम्ही. वेळ काढून आपल्याला सगळ्या चांगल्या गोष्टी सांगितल्या तुम्ही आणि अशीच एक माझ्या चॅनलच्या तर्फे तुम्हाला शुभेच्छा राहतील आणि तुमची जे पण कुठल्या इच्छा आकांक्षा असतील ती सर्जाच्या माध्यमातून सगळ्या पूर्ण होतील ही मी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आमच्याकडून मी तुमच्या युट्यूब चॅनलला दादा सरकार फॅन फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.